आज मराठी दिवस. मराठी दिवसासाठी थोड्याशा रचना. मी मराठी. माझ्या मराठी भाषेचा अभिमान मला. मराठी भाषा म्हणजे मृदू भाषा, ज्यातून आपुलकी आणि प्रेमळ अशी भाषा आहे. स्वर, व्यंजन, बाराखडी, उकार, आकार, काना, मात्रा, ऱ्हस्व, दीर्घ, वेलांटी, शब्द, वाक्य यापासून भाषा तयार होणारी ही मराठी भाषा. बोलीभाषा, प्रमाणभाषा. लहानपणापासून जी भाषा बोलतो तिची सवय आपल्याला पडलेली असते, ती म्हणजे बोलीभाषा आणि जी शाळेत शिक्षणात असते ती प्रमाणभाषा. इयत्तिणी खेड्यात गावातील भाषा अशी प्रत्येक भाषा भागात काही प्रमाणात एकच वस्तूसाठी वेगवेगळे शब्द अशी वेगळी ही मराठी भाषा. लयबद्ध. मराठी भाषेत म्हणी, वाक्प्रचार असतात. अलंकारिक शब्द जे मराठी भाषेचे सौंदर्य वाढवतात. मराठी भाषेला कुठेच तोड नाही. मराठी भाषा ही गोड आहे. शब्द गरज करणे म्हणजे एकाचं नाव उत्साहाने पुन्हा पुन्हा घेणे. चरचर करणे म्हणजे वाजवीपेक्षा जास्त बोलणे. रडरड करणे सारखी रडत राहणे. बडबड करणे सारखं बोलत राहणे. म्हणी: करावे तसे भरावे, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही, अंथरूण पाहून पाय पसरावे, कोळसा उघडावा तितका काळा, काखेत कळसा अन् गावाला वळसा. कोणाचं चोरू नये, अति तिथे माती होते. मराठी राजभाषा महाराष्ट्राची शान, भजन कीर्तन ऐकताना हरपते भान. मराठीचा गंध जाईजुई मोगऱ्याचा, माझ्या मराठीचा संग साधू आणि संतांचा. ज्ञानेश्वरी रचली तुकाराम महाराजांनी, रचली गाथा समृद्ध संपन्न माझी मराठी भाषा. माय मराठी माझी शब्द मधुर अमृताचे, ज्याची मधुरता अवीट स्पंदन अंतःकरणाचे. मराठी या हृदयातून या हृदयात राहणारी, ज्ञानेश्वरी पसायदान जीवनात रुजविणारी. मराठी भाषेची महती केवढी म्हणू वर्णावी, मराठी माणूस गर्वाने आळवितो तिची थोरवी. माय मराठी उपकार असे आम्हा मनावर, तिने घडविले संस्कार यशोधन जीवनावर. मराठी भाषेचा जागर करू आम्ही जगभर, तिची प्रतिमा करून ठेवू आम्ही प्रमिलाच्या हृदयावर. <clears throat> घेऊन सांस्कृतिक वारसा हृदयात जडले, हिंदू मराठी भाषा आणि पाऊल पुढ्यात पडले. मराठी संत महात्म्यांनी आत्तापर्यंत सांभाळलेले, आता साहित्यिक हो आहे तुमच्या हवाले. सांस्कृतिक संस्कारांचा वारसा पुढे चालवणे गर्व अभिमान आहे सौ प्रमिलाचे हे सांगणे. देशोदेशी वाढेल, नावही निघेल, समाधान मनाला जगाला कळेल. मराठी मातीत जन्मली, साऱ्यांच्या मनात रुजली, मराठी भाषेची थोरवी सर्वांनी किती गौरावी. मराठी भाषेचा गोडवा अमृत समान मधाळ, नरम सुनी ते शब्द मिळे शब्द फळ रसाळ. मानवी हृदयी वसली, सज्जनात सदा वाढवी, निसर्गात खेळ खेळुनी अक्षराने समुद्र समृद्ध झाली. शब्द आम्हास शिकवली सुंदर असे अलंकार, तिचेच मानवांना दिले मराठीचे सारे संस्कार. गाती ओव्या जात्यावरी लावणी पोवाडा अभंग, अंगाई भक्तिगीत गाणी अनेक मराठीचे अंग. संतांची भूमी असुनी करूया सदैव सन्मान, उराशी बाळगून ठेवू मराठी भाषेची ही शान, मराठी भाषेची ही शान. माझी मराठी मायबोली किती करावी तिची स्तुती, तिच्या शब्दाशब्दात अमृतवाणी किती मोठी भारी ख्याती. मराठी भाषा सुंदर देखणी, अमृत ही पैजा जिंकणारी, राजभाषेचा ताज परिधान करणारी, सर्वांच्या मनात मुखी बसणारी. भाषा म्हणजे आपली संस्कृती, अमृताची करी शब्दात बरसात. साजरी ती गोजिरी वाणी असुनी प्रत्येकाच्या भरतात रोमारोमात. माझी मायबोली मराठी महान, बोलतात ओठावरी गोड मधुर. महाराष्ट्राची राजभाषा म्हणून मला मराठी भाषेचा आदर, मला मराठी भाषेचा अभिमान, मला मराठी भाषेचा स्वाभिमान. माय मराठीचा ठेवा जपून हीच माझी नवी दिशा, सदैव राहील माझ्या मुखी ध्यास माझ्या मराठी भाषेचा. माझी माय मराठी असुनी साता समुद्रापलीकडे प्यारी, तिची किती गाता गाता थकत नाही दुनिया सारी. गौरव मराठी भाषेचा करूया. माझी मराठी हीच आमची मातृभाषा, सदैव राहील आमच्या मुखात हीच माणुसकीची आपुलकीची भाषा. माझ्या मराठी भाषेची किती अवीट गोड गोडी, साता समुद्रापलीकडे तिची उभारूया गुढी. संत पंडितांचे लेखन आम्हा मराठीत बघा, माझ्या भाषेचा गोडवा जणू कस्तुरीच्या बागा. लाखो असतील भाषा तरी अमृताची कळलडी, साता समुद्रापलीकडे तिची उभारली मी गुढी.
राज छत्रपती शिवाजी त्यांचा राजकोषी मराठी. वीस खांडेकर कुसुमाग्रज हाये सोन्याची काठी. बहिणाबांच्या कविता तूप लोणची सोनकडी, साता समुद्रापलीकडे तिची उभारली गुढी. मला मराठी असण्याचा खूप वाटो अभिमान, तिरंगाचे तिने जपले कधी काळी वसान. फेडले मातीचे पांग हाये नवरत्नांची घडी, साता समुद्रापलीकडे तिची उभारली मी गुढी. मृत्युंजयकार शिवाजी, मृत्युंजयकार शिवाजी, विश्वास आमची पानिपत. माझ्या मराठीत उगवले बघा सोन्या चांदीचे शेत. तिच्या शब्द सौंदर्याचे दर्शन घडते घडोघडी, साता समुद्रापलीकडे तिची उभारूया गुढी, तिची उभारली मी गुढी. माय मराठी आपली माया ममतेची बोली, छान वाचता पाहता मुले तालावर डोली. गातो गुणगान तुझे लेकरांचा तू आधार, माय बनवी साक्षर स्वप्न करते साकार. असे संस्कृतीची खाण महाराष्ट्राची या शान, माय मराठीचा असे प्रत्येकास अभिमान. गुरुमाऊली आपली वाही ममतेचा झरा, बोलताच येई पहा मनी आनंद हा खरा. माय मराठीचा सार्थ असे सर्वाभिमान, तिची प्रेमळ लेकरे राखतो तिचा मान. माझी माय मराठी जाणे लेकराची मन, तिच्या शब्दातून वाहे असा आनंदाचा क्षण. राजभाषा असे थोर दिन असा गौरवाचा, मनामध्ये अभिमान माझ्या माय मराठीचा, माझ्या माय मराठीचा. माझ्या मराठी मातीचा डंका जगात वाजतो, टिळा जणू कुंकवाचा भाळी जगाच्या शोभतो. भाषा एकच मराठी बोली वेगळ्या ढंगाची, जणू बहरली बाग फुले अनेक रंगाची. खानदेशी बोली भाषा तिची वेगळी तरा, ऐराणी ठसक्याचा साज असे तिचा न्यारा. कोकणी मालवणी बोली विदर्भ वऱ्हाडी, एक शब्द अर्थ खूप अशी मराठीची गोडी. मराठ्यांची शान येते लगबगीने ओठी, जशी कळाले सरिता माझी माऊली मराठी. मुखी संतांच्या झरते अभंगाच्या अमृताने, नाचे कीर्तनात तिचं टाळ मृदुंग साथीने. माय मराठीचा ठेवा साहित्यात बहरली, सर्व गुण संपन्नता काव्य छानच गुंफली. काना मात्रा वेलांटी अनुस्वार चिन्हयुक्त, भाषा मराठी समृद्ध अर्थपूर्ण संयुक्त. ओव्या भारूड लावणी कादंबरी नाट्यकथा, जागतिक भाषा मातृभाषा जगी सांगे सर्व व्यथा. मराठीचा अभिमान कुसुमाग्रजांच्या काळ्या, ज्ञानेश्वरी ज्ञानेशांची ज्ञानेश्वरी बहिणाबाईंच्या त्या ओव्या, सौ प्रमिलाच्या त्या ओव्या.
मावळ्यांचा शब्दनाद सह्याद्रीत निनादला, अभिजात दर्जा भाषा स्वाभिमान गाजविला. माझा मराठी समृद्ध महाराष्ट्राभिमान, अखोल अनमोल ख्यातीप्रद, राखा तिचा स्वाभिमान, राखा तिचा स्वाभिमान. मायबोली माझी वाघिणीचे दूध, वास्तव्याचा झरा संस्कृतीची ती खाण. अमृतासमन गोडी मराठीची, बोलताना स्फुरतो अनोनात अभिमान. अभंग पोवाडा लावणी ओवी, दर्या खोऱ्यात वाहते गीत गाऊनी. काव्यातून बरसते गीतेतून उमजते, समृद्ध केले थोर ऋषीमुनी. पिका पिकात डोलते चराचरात राहते, मराठी शिवाय ही मातीही अर्थहीन. काना मात्रा वेलांटी उकारांनी सजली नटली अलंकारांनी छान. मराठी मातीचा ललकास टिळा, महाराष्ट्र माझ्या संतांची खाण, महाराष्ट्र माझा संतांची खाण. ध्यास मराठी श्वास मराठी, श्वासाश्वासात फुलला स्वाभिमान. मग मुकुंदराजांनी विवेक सिंधू साकारला, सुवर्ण अक्षरांनी कोरली पानं. कथा कादंबऱ्यातून वारसा लाभला, गोड मधुर अमृत समान. समृद्ध झाली साहित्यिकांच्या लेखणीने, मम्मटाच्या लीळा चरित्र ग्रंथानं. राजभाषा दिन साजरा होतो कुसुमाग्रजांच्या वाढदिवसांच्या निमित्तानं. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. आवडले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कळवा. अनेक प्रकारचे व्हिडिओ आध्यात्मिक शास्त्रीयदृष्ट्या सर्व प्रकारे तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुम्हाला काय पाहिजे ते सगळं मिळेल. प्रमिला छंदमध्ये अवमान नाही, मान सन्मान आहे. जसा मला माझ्या मराठीचा अभिमान आहे तसाच प्रमिला छंदचा स्वाभिमान आहे. म्हणूनच Pramila Chhand.